नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत 2005 नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न करता नवीन पेन्शन योजना ही लागू करण्यात आलेली आहे. दरम्यान राज्य शासनाने नवीन पेन्शन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना आता सुधारित पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतला असून एनपीएस धारक कर्मचाऱ्यांना आता सुधारित पेन्शन योजनेचा विकल्प देता येणार आहे. मात्र या सुधारित पेन्शन योजना देखील काही कर्मचाऱ्यांनी विरोध केलेला आहे. काही कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना जशी आहे तशी लागू झाली पाहिजे अशी मागणी अजूनही लावून धरलेली आहे. विशेष म्हणजे सुधारित पेन्शन योजनेअंतर्गत अजूनही शासन निर्णय निर्गमित झालेला नसल्याने या योजनेबाबत कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमावस्था आहे. अशातच आता जुनी पेन्शन योजनेमध्ये एक मोठी बातमी समोर आली आहे.
व्हिडिओ सविस्तर बघण्यासाठी कृपया आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहा.